TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे, शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघासाठी अर्ज छाननीच्या दिवशी पुण्यातून एक अर्ज बाद झालाय, तर शिरूरमधून 11 अर्ज बाद झाले आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघातून 4 अर्ज रिंगणातून बाहेर पडल्यात. पुणे लोकसभा मतदारसंघात अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी 42 उमेदवारांनी 58 अर्ज दाखल केले आहेत. त्यापैकी केवळ एक अर्ज अवैध ठरला आहे. महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या पत्नी मोनिका मोहोळ यांनी सूचक म्हणून अर्ज भरला आहे. त्यांना पक्षाचा एबी फॉर्म नसल्यानं त्यांचा अर्ज बाद झालाय. मात्र मोनिका मोहोळ यांनी अपक्ष म्हणून भरलेला अर्ज वैध ठरला असून पुण्यात 42 उमेदवारांचे एकूण 57 अर्ज वैध ठरले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघात 46 उमेदवारांनी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी 58 अर्ज दाखल केले होते. त्यापैकी छाननीत 11 उमेदवारांचे 11 अर्ज बाद झालेत, तर मावळ लोकसभा मतदारसंघातून 50 अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी 4 अर्ज बाद झालेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.